जुन्नर नगर वाचनालय जुन्नर आणि स्वराज्य मित्र मंडळ जुन्नर यांच्या वतीनं पंधरा ऑगस्ट अर्थातच भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं जुन्नर येथे भव्य राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. हे स्पर्धेचं यावर्षी सदोतीसावं वर्ष होतं. ही स्पर्धा पार पाडण्यासाठी स्वराज्य मित्र मंडळ जुन्नर आणि जुन्नर नगर वाचनालय जुन्नरच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी मोठं योगदान दिलं. आमच्या प्रतिनिधी समीक्षा घोलप यांनी या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचा सविस्तर घेतलेला हा आढावा पाहूया.
या स्पर्धेत अगदी junior K G, senior K G गटापासून ते खुल्या गटापर्यंत एकूण सात गटांमध्ये ही वक्तृत्व स्पर्धा पार पडली. कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून इतिहास संशोधक आणि लेखक प्राध्यापक डॉक्टर लहुजी गायकवाड, ग्रामोन्नती मंडळाच्या कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय नारायणगावचे प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत फुलसुंदर, स्वराज्य मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष व पूनम ज्वेलर्सचे सर्वेसर्वा मपा काजळे, जुन्नर नगर वाचनालयाचे उपाध्यक्ष जालिंदर शिवले, ग्रंथपाल दीपक चकवे, सहग्रंथपाल विनोद परदेशी, स्वराज्य मित्र मंडळाचे अध्यक्ष गोविंद धर्माजी हिंगे, उपाध्यक्ष पोपटराव टेमगिरे, सेक्रेटरी ॲडव्होकेट प्रेरणाताई काजळे, सहसेक्रेटरी शुभम काजळे, बाबासाहेब सर्जुने, सुरेश परदेशी, सामाजिक कार्यकर्ते संभाजी साळवे, आरपीआयचे तालुका अध्यक्ष पोपटराव राक्षे, व्याख्याते व मुख्याध्यापक महेंद्र बोराडे, आरपीआयचे तालुका उपाध्यक्ष सुरेश खरात, पत्रकार हितेंद्र गांधी, नितीन ससाने, प्राध्यापक निलेश आमले तसेच वरिष्ठ गटाचे ज्यांनी अचूक परीक्षण केले असे व्याख्याते व डॉक्टर पुरुषोत्तम काळे, व्याख्याते व भाषण कौशल्य प्रशिक्षक सत्यवान सहाने, पत्रकार रामकृष्ण भागवत, निवेदक निलेश पडवळ, निवेदिका ऋतुजा धुमाळ, डॉक्टर विष्णू खेडकर आदी मान्यवर व परीक्षक तसेच स्पर्धक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या स्पर्धेचे सूत्रसंचालन व्याख्याते व निवेदक मेघनाथ जाधव यांनी केले. ही वक्तृत्व स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी जुन्नर नगर वाचनालय व स्वराज्य मित्र मंडळाच्या सर्वच पदाधिकाऱ्यांची विशेष साथ लाभली. स्पर्धेचे हे सदोतीसावे वर्ष असून गेली सदोतीस वर्ष ही स्पर्धा यशस्वीरित्या आयोजित केली जाते याचा आम्हाला विशेष आनंद आहे. या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेच्या माध्यमातून अनेक वक्ते घडावेत. प्रभावी वक्तृत्वाच्या माध्यमातून समाज परिवर्तनाचे महान कार्य या वक्त्यांच्या माध्यमातून व्हावे. समाजाला दिशा देणारे नेतृत्व याच स्पर्धेच्या माध्यमातून निर्माण व्हावं हा प्रामाणिक हेतू ठेवून आजपर्यंत आम्ही ही स्पर्धा घेत आहोत. याही वर्षी राज्यभरातून मोठ्या संख्येने स्पर्धक उपस्थित आहेत याचा आम्हाला आनंद आहे, असे मत स्वराज्य मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष मपा काजळे यांनी व्यक्त केले. खुल्या गटामध्ये सुप्रिया नायकवडी यांनी प्रथम क्रमांक पटकावला, अनिकेत वनारे यांनी द्वितीय क्रमांक, मिथुन माने तृतीय क्रमांक, अशोक शिंदे यांनी चतुर्थ क्रमांक तर उत्तेजनार्थ पारितोषिक सई किशोर महामुनी यांनी पटकावले. सर्वच विजयी स्पर्धकांना मान्यवरांच्या शुभ हस्ते बक्षिसे देऊन सन्मानित करण्यात आले.
परंतु ही स्पर्धा यशस्वी करण्याकरता खऱ्या अर्थानं ज्यांचं ज्यांचं योगदान लागतं ते स्वराज्य मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्ते असतील, जुन्नर नगर वाचनालयाचे सर्व पदाधिकारी असतील, स्वराज्य मित्रमंडळाचे अध्यक्ष पदाधिकारी असतील. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचं म्हणजे या स्पर्धेमध्ये सहभाग घेणारे तुमच्यासारखे सर्व वक्ते असतील, यांच्यामुळंच ही स्पर्धा ही यशस्वी होऊ शकते. आजच्या या स्पर्धेमध्ये एकूण सर्व गटां मिळून सात गट होते. दोनशे ब्याण्णव स्पर्धकांनी या ठिकाणी सहभाग नोंदवला. त्यातल्या काहींनी वक्ता कसा असतो, काही वक्ते पुढं आले की गडबड होऊन जातात, मला नाही बोलायचं म्हणतात, असे वक्ते होते. ते जवळजवळ एकतीस वक्ते हे कमी होऊन ही दोनशे एकसष्ट वक्त्यांनी प्रत्यक्ष या ठिकाणी सहभागी झाले. हे खऱ्या अर्थानं जुन्नर नगर वाचनालय आणि स्वराज्य मित्रमंडळाचं यश आहे. खरा जो हा उपक्रम आहे तो प्रामुख्यानं या देशासाठी मला काहीतरी करायचं आहे, हा देश माझा आहे, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. या सात गटांमधून पस्तीस जणांना बक्षिसं मिळणार आहेत.
दोनशे एकसष्ट पैकी पस्तीस जण बक्षिसं मिळून जाणार आहेत, परंतु जे दोनशे एकसष्ट पैकी ज्यांना या ठिकाणी नंबर घेता आले नाही तेही पुढच्या वेळेला अत्यंत चांगल्या पद्धतीनं अभ्यास करून येतील आणि या ठिकाणी आपलं वक्तृत्व सिद्ध करतील. तुमच्या समोर एक महान व्यक्ती बसलेली आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उच्च विचार, आणि मी स्वतः लहान असतानापासून त्यांची व्याख्यानं बोलणं ऐकत आलो. असे जे प्रमुख आहेत ते आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी बक्षीस वितरणाचे आहेत. त्याप्रमाणे बोराडे सर पण आहेत, आर पी आयचे अध्यक्ष पण आहेत, परंतु बक्षीस कोणाच्या हातून दिली जावी तर चांगल्या वक्त्याच्या हातून दिली जावी आणि बक्ष उद्घाटन कोणाच्या हातून केलं जावं तर उत्तम लेखकांच्या हातून, कवीच्या हातून हे लेखन केलं जावं. अशा पद्धतीचा उपक्रम आहे. ते म्हणजे या ठिकाणी संभाजीराव साळवे हे या ठिकाणी आपल्या समोर उपस्थित राहिलेले आहेत. त्यांच्या हस्ते आपणा सर्वांना बक्षीस आणि इतर पाहुण्यांच्या उपस्थितीतही मिळणार आहे. संभाजीराव साळवे हे प्रखर वक्ते आहेत, म्हणजे तुमच्या वयापासून तो कॉलेजमध्ये नस कॉलेजमध्ये सुद्धा आणि महाराष्ट्र लेवलला सुद्धा त्यांनी अनेक बक्षीस अनेक विषयांवर मिळवलेले असे आजचे या ठिकाणी प्रमुख पाहुणे आहेत. तर असो, बोलण्यासारखं खूप आहे. सर्वांना बक्षिसाची घाई झालेली आहे, कधी बक्षीस मिळतंय आणि मी घरी जातोय, कारण लहान लहान मुलं सुंदरी सुद्धा या ठिकाणी सुंदर भाषणं केलेली आहेत. मी सर्व स्पर्धकांचं या ठिकाणी जुन्नर नगर वाचनालय स्वराज्य मित्रमंडळाच्या वतीनं स्वागत करतो. त्याचप्रमाणे जे जिंकून आलेले आहेत त्यांनाही शुभेच्छा देतो. ज्यांनी सहभाग घेतला त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अंकुर असतो, त्याला योग्य खतपाणी मिळालं की त्याचा वटवृक्ष होतं. म्हणून बहिणाबाई म्हणाल्या, माझ्यासाठी पांडुरंगा तुझं गीता भागवत, माती मधी ते रुजत, पावसात ते भिजत. काय कोणत्या विद्यापीठाच्या पदवीधर होत्या त्या? आज त्यांच्या नावाने एक विद्यापीठ आहे. पंचवीस तीस लोकांनी त्यांच्या मराठी साहित्यावर पीएचडी केलेली आहे. असं बोलायला लागले ना, झट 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 निसर्ग तुमच्या वाणीत तसंच स्फुरला पाहिजे. क्षणात अशी एखादी रामकाठी नावाची बाबल दिसली ना, क्षणात कविता आठवली पाहिजे. लवलव हिरवी गार पालवी काट्यांची वर मोहक जाळी, घबघब करती लोलक पिवळे, फांदी तर काळोखी काळी, दूर कुठेतरी बांधावरती झुकून जरासी उभी एकटी लागते शेळ्या पायाजवळी. तुमचे लय, तुमची शब्द, तुमची शब्दबद्धता अशी स्टेप बाय स्टेप ती फुलली पाहिजे.
हे सगळं बोलणं म्हणजे एक गुच्छ आहे. भारतीय संस्कृती एक गुच्छ फुलाप्रमाणे आहे. सगळ्या फुलांना वेगळे रंग आहेत, सगळ्या स्पर्धकांचे रंग वेगळे, पण या वाचनालयाच्या स्पर्धेत आल्यानंतर किंवा इथे आल्यानंतर सगळ्या फुलांचा एक गुच्छ तयार केला. फुलाचं स्वतंत्र सौंदर्य आहे, पाकळीचं स्वतंत्र सौंदर्य आहे, पण गुच्छ जर केला तर त्याचं उत्तम सौंदर्य तयार होतं. ती म्हणजे ही सदोतीस वर्षांची तपश्चर्येनं उभी राहिलेली स्पर्धा.
स्वातंत्र्य दिन पण आहे. मी जास्ती टाइम न घेता दोन मिनिटं सगळ्यांचे आभार मानते. सर्वात प्रथम आपल्या विनंतीला मान देऊन या कार्यक्रमासाठी वेळात वेळ काढून आजचे प्रमुख पाहुणे या ठिकाणी उपस्थित राहिले आहे, त्यांचे सर्वात प्रथम या ठिकाणी आभार. व्यासपीठावर उपस्थित असलेले मान्यवर यांचे देखील आभार मानते. व्यासपीठासमोर उपस्थित असलेल्या बंधू भगिनी, परीक्षक असतील, त्यांचे सर्वांचे आभार मानते. आणि सगळ्यात मोठे आभार म्हणजे जे स्वराज्य मित्र मंडळ आणि जुन्नर नगर वाचनालय यांनी जे या ठिकाणी आयोजन केलेलं आहे, गेले सदोतीस वर्षांपासून ही परंपरा चाललेली आहे आणि जवळजवळ खुल्या गटापासून ते लहान गटापर्यंत असे सर्व या ठिकाणी सहभागी होतात. त्यांचे सर्वांचे या ठिकाणी आभार मानते आणि माझे दोन शब्द थांबवते.